जाऊ दे, जाऊ दे.
तुळजापूर आणि प्रणव मालक, तुळजापूर भाजपचे जिल्ह्याचे सरचिटणीस नाना, आपले वाटेकर मेंबर कुलकर्णी साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व प्रमुख मंडळी, आपले पोर्टफोलिओ मेंबर, उपस्थित गावातील सर्व युवक कार्यकर्ता बंधूंनो, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि आता मेंबरने सांगितल्याप्रमाणे आपण जर आजारी पडलो तर आपण चांगला डॉक्टर बघायला जातो, आपला पगार बघत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, ही निवडणूक देशाची आहे आणि मोदींची निवडणूक आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदींच्या मागे उभं राहिलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला आठवतंय, या मतदारसंघातून सुशीलकुमार शिंदेंना आपण खासदार केलं, परंतु 1 रुपयाचा सुद्धा निधी या गावाला टाकला नाही. टाकला का नंबर? कधी टाकला का एखाद्या रुपयाचा निधी? नाही. या गावातले रस्त्याचे प्रश्न, या गावाचे पाण्याचे प्रश्न समोर बघतोय सभा मंडप समाधान आवताडेंचा. अशी एखादी पाटी सुशीलकुमार शिंदे साहेब दिसली का तुम्हाला? 40 वर्षाच्या राजकारणात दिसली का? इथं
10 लाख रुपये निधी दिला महाराजांनी.
महाराजांनी पैसे दिले, प्रशांत मालकांनी निधी टाकलाय, समाधान दादांनी निधी टाकलाय, कायम पंतांनी या गावावर प्रेम केलेलं आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण ताकदीने सोबत राहायचंय. आता आपलं गाव दुष्काळी गाव आहे, पिढ्यानपिढ्या दुष्काळात होतं. 35 गावं या ठिकाणी दुष्काळी होती. म्हैसाळच्या योजनेत 35 गावांनी मिळून मतदानावर बहिष्कार टाकला. शिंदे साहेब म्हणले, तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, सुशीलकुमार शिंदे साहेब, माझं काय वाकडं होणार आहे, बरोबर म्हणले होते ना? म्हणले होते ना? त्याच्यामुळे मित्रांनो, 35 गावाचं म्हैसाळ पाणी योजना भाजपाने केली. आता सुद्धा ते 24 गाव आहे. हे गाव कृती आराखड्यामध्ये नव्हतं म्हैसाळच्या ह्याच्यात. त्या ठिकाणी प्रशांत मालकांनी, समाधान दादांनी ते गाव कृती आराखड्यात घेतलं. या गावाला त्या ठिकाणी पाणी आलं पाहिजे म्हणून या योजनेमध्ये समावेश केला आणि भविष्यात पाणी सुद्धा येणार आहे.
4-5 हजार तलाव आहे, पाणी सोडायला निधी टाकलाय दादा.
आता पाणी सोडायला निधी टाकला. इथल्या कॅनलसाठी 24 गावं जे आहेत त्याच्यासाठी सुद्धा निधी टाकला. इथल्या लवणातला जो तलाव आहे त्याच्यासाठी सुद्धा भविष्यामध्ये आपण काम करू. माझी तुम्हाला विनंती आहे, सरकार मोदींचं येणार आहे, भाजपचं या ठिकाणी पंतप्रधान मोदीजी होणार आहे, त्याच्यामुळं हरणाऱ्या घोड्यावर डाव लावू नका, बरोबर आहे ना?
जिथं जिंकणार आहे तिथंच आपण डाव लावला पाहिजे. माझी विनंती आहे, मी तुमच्यासारख्या घरात जन्मलेला आलेलो आहे, तुमच्यासारख्या सामान्य परिवारातून आलोय, शेतकऱ्याचा मुलगा आहे, ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, संघर्ष आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे मेंबर, तुम्ही 75% म्हणला, गाव 100% कसं होईल याच्यासाठी जोर लावा. कारण ही भावकीची निवडणूक नाही आहे, ही भावकीची निवडणूक नाही, गावकीची नाही, ग्रामपंचायतीची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या वर्ष झालं काँग्रेसने काय केलं आपल्या भागासाठी? आता मेंबर सांगत होते की आमचं गाव त्या ठिकाणी योजनेमध्ये नव्हतं, याचा समावेश समाधान दादांनी प्रशांत मालकांनी केला, बरोबर मेंबर? आपल्या गावाला पाणी आलं नसतं, परंतु स्पेशल योजना करून त्याचा समावेश आपल्या गावाचा कृती आराखड्यामध्ये केला. या तालुक्यातल्या 24 गावाला पाणी आणण्यासाठी निधी टाकला. असे अनेक कामं या भागात होणार आहेत. माझी विनंती आहे, आपण भावकी, ग्रामपंचायत उलट राजकारण, पार्टी हे सगळं सोडून ताकदीने सोबत राहा. मी आपल्याला विश्वास देतो, तुमच्या भागाला जो दुष्काळाचा कलंक लागलाय तो पुसून टाकल्याशिवाय हा राम सातपुते शांत राहणार नाही. आणि आपल्यासोबत मेंबर प्रशांत मालक आहेत, आपल्यासोबत समाधान दादा आहेत, आपल्यासोबत या ठिकाणी अनेक लोक आहेत. आणि तुम्ही ज्यांच्याकडे होतात पूर्वी ते सुद्धा आपण आमच्या सोबतच आहेत. काळजी करायचं कारण नाही. सगळ्याला मेसेज जातील आज उद्या, सगळे पूर्ण ताकदीने आपल्यासोबत आहेत. त्याच्यामुळे गाव 100% करा. माझी विनंती आहे, या सुशीलकुमार शिंदेंनी भारत नानाचा सुद्धा अपमान केलेला आहे. एबी फॉर्म द्यायच्या वेळेस त्यांचा सुद्धा अपमान केलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आपली गावकी भावकी ग्रामपंचायत हे सगळं सोडून मोदींच्या मागे उभा राहा. या भागाला लागलेला दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्यासाठी मी आदरणीय समाधान दादा, आदरणीय प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनामध्ये काम करेल. येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ आज गावभेट दौऱ्यासाठी आलेले सर्व मान्यवर, नावं काय सगळ्यांची घेत नाही, उपस्थित शिरनांदगी गावातील सर्व पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी. खरं म्हणजे आम्ही वारंवार सांगतोय, ज्या गावात जाईल त्या ठिकाणी ही देशाची निवडणूक आहे.
ही काय राज्य पातळीवरची निवडणूक नाही. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी गावागावापर्यंत विकासाची गंगा आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. आज ही 35 गावातले दुष्काळ भाग आहे. याबाबत गेली अनेक वर्षापासून पाण्यासाठी आपण संघर्ष करत आलोय. समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर पण आपण पाठीमागच्या काही वर्षामध्ये काम केलेलं आहे. आज एका वेळेला राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री पण आपल्या राज्याचे त्याच वेळेस जिल्ह्यातले दोन्ही पण होते. परंतु त्यावेळेला परिस्थिती असताना सुद्धा या मंडळींनी कधी पाण्याचा किंवा मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळाचा विचार केला नाही. त्यामुळे माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की रामभाऊ सातपुते सारखा एक चळवळीतला उमेदवार आपल्याला अनेक वर्षापासून जो युवा सगळ्या युवा मित्रांची आमची अपेक्षा होती ती या रूपाने मला निश्चितपणाने खात्री आहे की आपल्याला मिळाली. निश्चितच रामभाऊला 5 वर्ष आमदारकीच्या कार्यकाळात केलेला अनुभव आहे. त्यामुळे या भागातली दुष्काळी परिस्थिती कायमस्वरूपी हटवण्यासाठी आदरणीय समाधानदादा असतील, आदरणीय प्रशांत मालक असतील, हे रामभाऊला हात धरून केंद्र सरकारचा पैसा आपल्याला या योजनेसाठी लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी आपण भरघोस अशा मताने रामभाऊला येत्या 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून विजयी करावं. पुन्हा अनेक ठिकाणी दौरा असल्यामुळे बोलण्यासाठी विषय भरपूर आहे. मोदीजींनी सर्वसामान्यांपर्यंत काय दिलं ही जर समोरचे जर विचार लागले तर मला निश्चितपणाने खात्री आहे इथला युवा त्या पद्धतीनं उत्तर समोरच्या व्यक्तीला देईल अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुढचे 3 दिवस आपल्या हातात आहेत. घराघरापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत आपल्या या पक्षाचं चिन्ह, उमेदवार याची ओळख पटवून येत्या 7 तारखेला 80% मतदान या गावात व्हावं, त्यातलं 75% यातल्या पदाधिकारी आपल्याला सांगितले की होईल अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.